बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप. आपण काल सत्तावीसावं प्रकरण बघितलंय, आज आपल्याला अठ्ठावीसावं प्रकरण बघायचंय. त्रिकोण, त्याच्यानंतर काय नाव आहे?
चौरस.
चौरस,
आयत.
आयत. ठीक आहे.
हो.
तर आपण इयत्ता पहिली पासून तर पाचवी पर्यंतच्या गणिताच्या पुस्तकामध्ये ही सगळी नावं अभ्यासली आहेत. कुठली कुठली? त्रिकोण, त्याच्यानंतर आयत, त्याच्यानंतर
आयत. चौरस.
आणि चौकोन. अजून एक प्रकार आहे ह्याच्यात चौकोन, बरोबर? सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा तीन बाजू एकत्र येतात, त्या तीन बाजूंनी एकत्र येणारी जी आकृती आहे, तीन बाजूंनी मिळणाऱ्या आकृतीला त्रिकोण म्हणतो आपण, बरोबर? त्यानंतर चार बाजू एकत्र असताना जी तयार होती आकृती ती आयत आहे. चौरसाला पण चारही बाजू समान, चार बाजू समान असणारी जी आकृती आहे ती चौरस आहे. आणि चौकोन जो आहे ना तो कसा पण येडा वाकडा कसा पण असू शकतो, येडा वाकडा कसा पण, फक्त बाजू चार असतात. ठीक आहे, ह्याला आपण नावं देऊया. O P Q R L M N O. सगळ्यांना दिसतंय का बघा? दिसत नसेल तर मुलं इकडे येऊया, उठून या इकडं. दिसत नसेल तर उठा सगळेजण तिथली मुलं. हा बघा, तर पहिली आकृती जी आहे आपली ती आहे त्रिकोण. सगळ्यांनी माझ्या पाठीमागं पटपट बोलायचंय म्हणजे आपलं पाठ होणार आहे. उठा ती मुलं इकडे या बसायला, दिसत नाही तुम्हाला, टेबल हलवू नका. त्रिकोणाला बाजू
तीन.
बाजू किती?
तीन.
शिरोबिंदू किती?
तीन.
तीनच, बरोबर का? त्रिकोणाला बाजू तीन, बाजू ए बी, बाजू बी सी आणि बाजू ए सी. त्रिकोणाला शिरोबिंदू किती? तीन. शिरोबिंदू ए, शिरोबिंदू बी आणि शिरोबिंदू त्रिकोणाला कोन किती रे?
सी. तीन.
तीनच. कोन ए, कोन बी आणि कोन लक्षात आलं का?
सी.
नंतर लिहायला मी वेळ देणार आहे, हाताची घडी घाला. आणि श्रेया, तू खाली बघितलं तुला काय समजणार आहे? खाली बघू नका रे, शिकवताना फळ्यावर लक्ष द्या, म्हणजे तुमच्या चांगलं डोक्यात राहील ते.
शिकवायला लागले की कोणतं खाली बघतं, कोणतं काहीतरी लिहितं, कोणतं चाळी करत बसतं, मग तुम्हाला समजत नाही. समर्थ तू पुढे ये जरा उठून. हा बघा, हा तुम्हाला साधारण जरी वाटत असला टॉपिक तरी ह्याच्यावर स्कॉलरशिपला साधे प्रश्न विचारत नाही, तुम्हाला फिरवून प्रश्न विचारले जातात. आणि फिरवून प्रश्न विचारल्यामुळे तुम्हाला त्याचं बेसिक नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला वाटतं हे काय कोण तर आहे, त्रिकोण तर आहे, मला येतंय ते, तसं नसतं, बारकावे लक्षात आले पाहिजे. बघा, त्रिकोणाला बाजू तीन असतात, त्रिकोणाला शिरोबिंदू तीन असतात, त्रिकोणाला कोन तीन असतात. एवढं समजलं?
हो.
पुढचा मुद्दा आहे आयत. तर आयताच्या समोरासमोरील ज्या बाजू आहेत, म्हणजे आता समजा ही उभी बाजू आहे तर त्या दोन्ही समान मापाच्या असतात, आणि समजा ही आडवी बाजू आहे तर ह्या दोन्ही बाजू समान मापाच्या असतात. आयताचा प्रत्येक कोन हा काटकोन असतो. काय असतो?
काटकोन.
काटकोन म्हणजे काय? ज्या कोनाचं माप करेक्ट नव्वद अंश सेल्सिअस असतं. किती?
नव्वद अंश सेल्सिअस.
नव्वद अंश सेल्सिअस. मग बघा, आयताला बाजू चार, किती?
चार.
आयताला कोन,
चार.
आयताला शिरोबिंदू,
चार.
बरोबर का?
हो.
लक्षात आलं का? आयतामध्ये आणि चौरसामध्ये काय फरक आहे कोण सांगते? आयत आणि चौरस दोन्ही आकृती समान आहेत का?
नाही.
आता ही चौरसाची आकृती आहे आणि ही आयताची आकृती आहे, मग दोघांमध्ये फरक काय आहे? बघा, चौरसाच्या चारही बाजू समान मापी समान लांबीच्या असतात. म्हणजे ही जर बाजू चार असेल तर ही पण चार आहे आणि ही पण चार आहे आणि ही पण चार आहे. चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात, पण आयताचं तसं नाहीये. वरची जी बाजू आहे तीच खालची आहे आणि इकडची जी बाजू आहे तीच इकडची, डावी डावीकडची उजवीकडची, उभे जे आहेत तेच फक्त मापाचे. हे माप आणि हे माप समान आहे का रे?
नाही.
हा, हा फरक आहे. आयताच्या फक्त समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात, चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या.
सात.
हा फरक आहे चौरस आणि आयत मध्ये. तसंच आहे ह्याचं पण, चौरसाला बाजू,
चार.
चौरसाला कोन, याचे पण कोन काटकोन असतात बरं का, कारण त्या दोन्ही रेषा एकमेकांना लंब रेषा आहेत, त्याच्यामुळे त्या एकमेकांशी काटकोन.
चार.
आपण काल शिकलो होतो ना लंब रेषा, हा, त्या काटकोन तयार करतात, एकमेकांना छेदताना काटकोन तयार करतात. तर चौरसाच्या चारही कोन काटकोन असतात, चौरसाला चार बाजू असतात, चौरसाला शिरोबिंदू सुद्धा.
चार.
इथपर्यंत समजलं? आता बघा पुढचं आहे चौकोन. मग आता चौकोन आणि चौरसामध्ये काय फरक आहे?
तर चौकोनाला फक्त बाजूच चार आहेत, पण त्या चारही बाजू वेगवेगळ्या लांबीच्या आहेत. म्हणजे कुठली बाजू ही कमी असेल, कुठली जास्त असेल, असं कसंही कसंही असतं ते. चौरसाच्या चारही बाजू ह्या समान नसतात, फक्त चार बाजूंची आकृती.
नसतात.
म्हणजे चार बाजू जर एकत्र केल्या तर ती बंदिस्त आकृती म्हणजे चौकोन. पण चौकोन म्हणजे चौरस का?
नाही.
मग चौरस आणि चौकोनामध्ये फरक काय?
चौकोनाच्या बाजू एकत्र नसतात.
हं? नाही नाही, समान लांबीच्या आणि चौरसाच्या सगळ्या बाजू समान असतात.
नसतात. समान असतात.
मग चौकोनाला बाजू किती?
चार.
चौकोनाला कोन किती?
चार.
चार आहेत बघा, एक दोन तीन चार. चौरसाला शिरोबिंदू किती?
चार.
चार. किती जणांना समजला हा फरक सगळा? लक्षात राहील का?
हो.
हेच या प्रकरणामध्ये आहे चौकोन, चौरस, आयत आणि त्रिकोण. ठीक आहे, हे लिहून घ्या व्यवस्थित, पाठ करत करत लिहून घ्या.